वाढदिवस maharashtra सेवकाचा, आठवडा विकासगाथांचा. maharashtra म्हणजे कष्टकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा प्रदेश. दोन हजार चौदा साली मुख्यमंत्रीपदी वर्णी लागताच devendra fadnavis यांनी दुष्काळमुक्त महाराष्ट्राचं स्वप्न पाहिलं आणि सुरुवात केली जलक्रांती घडवायला. त्यांच्या अनेक दमदार कामांमुळेच आज ते महाराष्ट्राचे waterman म्हणून ओळखले जातात. पाहूया त्यांच्या जलक्रांती घडवणाऱ्या योजना. जलयुक्त शिवार योजनेमुळे दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान वीस हजार गावे शंभर टक्के जलपरिपूर्ण झाली. एकोणचाळीस लाख हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली आणि भूजल पातळी देखील वाढली. मागेल त्याला शेततळे ही योजना आपली समजून शेतकऱ्यांनी स्वतः श्रमदान केले. त्यामुळे राज्यात एकूण दीड लाख शेततळी विहिरी बांधल्या गेल्या. याशिवाय गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेतून सव्वा लाख हेक्टर शेतजमीन सुपीक झाली. मराठवाड्याचा दुष्काळ कायमस्वरूपी संपवण्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाअंतर्गत अकरा धरणे एकमेकांशी लूप पद्धतीने जोडली जात आहेत, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या दूर होणार आहे. नदीजोड प्रकल्पाअंतर्गत वैनगंगा नळगंगा, नार पार गिरणा आणि दमणगंगा एकदरे गोदावरी असे नदीजोड प्रकल्प आहेत, ज्यामुळे एकूण दहा लाख एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे. सातारा जिल्ह्यातील माण व खटाव या तालुक्यांची पाणी टंचाई दूर करण्यासाठी असलेल्या जिहे कठापूर या प्रकल्पामुळे एकूण सत्तावीस हजार पाचशे हेक्टर क्षेत्राला लाभ मिळणार आहे. त्रेपन्न वर्षांपासून तहानलेल्या महालादेवी निळवंडे या ग्रामस्थांना सुखाचा क्षण अनुभवता आला जेव्हा निळवंडे धरण प्रकल्प पूर्ण झाला. स्थानिक नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटल्याने त्यांना अश्रू अनावर झाले. अशा रीतीने प्रचंड जिद्द व मेहनतीच्या बळावर राज्याला जलसमृद्ध करण्यासाठी महाराष्ट्राचे waterman devendra fadnavis कार्यरत आहेत. या सर्व प्रकल्पांची सखोल माहिती मिळवायची असल्यास devgatha dot in या वेबसाईटला भेट द्या आणि जाणून घ्या महाराष्ट्राची विकासगाथा.